काय दणका उठला आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटलं आहे. मसाला भात आहा हा, एक नंबर. अवघ्या दहा मिनिटात बनणारा हा मसाला भात. आणि करूयात अरेंजमेंट आज जरा शास्त्रशुद्ध पद्धतीने. तर मग मित्रांनो घ्या मस्तपैकी दोन कांदे, जे की होणार नाहीत त्यांचे वांदे. आणि हे आपले संसाधनं जे की तोडके मोडके. हा आणला मेसमधून राईस वीस रुपयाचा आणि फर्स्ट क्लास राईस शिजलेला आहे. त्याचबरोबर आत्ता दणक्यात मस्तपैकी हा बनवू <laughs> मसाला राईस. तर घ्या मग बनवायला एकदम जवळून व्ह्यू घेऊ. दोन कांदे चांगले मस्तपैकी बारीक कापून घेऊ. मग मित्रांनो मागील व्हिडिओ सगळे बघून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि चिकनचे जे चिकन प्रेमी आहेत तीन चार प्रकार बघून घ्या. ज्यांना अंडा आवडते अंडा भुर्जी, त्याचबरोबर अंडा मसाला, अंडा करी, अनेक अंड्यांचे प्रकार, अंडा पोळी पण आहे त्यामध्ये. त्याचबरोबर जे व्हेज आहेत व्हेज लोकांसाठी पण मस्त मस्त रेसिपीज ज्या पंधरा वीस मिनिटात बनणाऱ्या आहेत, जे जसे की कोबी, भेंडी, गंगाफळ, काशीफळ, मूगडाळ इत्यादी इत्यादी. आणि छान पद्धतीने बनले आहे, टेस्ट लाजवाब. आता ही तुम्ही बघणार याच्यामध्ये आपण काहीच नाही वापरणार, फक्त तिखट आणि थोडंफार कांदा लसूण मसाला, पण टेस्ट जगावेगळी. आणि कोथिंबीर टाकू आणि एक नंबर होऊन जाऊ देऊ. तुम्हाला मी नेहमीच सांगतो की कांदा कट करताना इतका बारीक कापा की जो आपण मिसळमध्ये खातो तसाच कांदा कापा, जेणेकरून कांदा बारीक होईल आणि सगळ्या मिश्रणात आपला मिक्स होऊन जाईल. जर तुम्ही जाड कांदा कापला तर तो तेलामध्ये लवकर होत नाही आणि सगळा मग घोळ करून टाकतो. मसाला भात करताना तुम्हाला शेंगदाणे कसे भाजायचे हे मी सांगत आहे की शेंगदाणे कुरुम कुरुम जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डायरेक्ट शेंगदाणे टाका आणि ते शेंगदाणे थोडेफार भाजू द्या, मग नंतर त्याच्यामध्ये तेल टाका आणि त्यानुसार मस्तपैकी होऊ द्या. इकडे तुम्ही बघू शकता की आपला छानसा कांदा कट करून झालेला आहे. त्यानंतर आपण मस्तपैकी घेऊ कढई आणि कढई ठेवू वरती आणि करू आपल्या कार्याला सुरुवात. सावधान. यासोबत आपण मूठभर घेऊ शेंगदाणे, कारण मला शेंगदाणे खूप आवडतात, त्यामुळे मूठभर तर घ्यावेच लागतील. हे बघू शकता.
एवढीच आपली रेसिपी. मस्तपैकी भूक लागली, वेळ नसला, आणायचा राईस आणि दहा मिनिटात आपला कार्यक्रम बजवून टाकायचा. कारण भुकं राहून काय फायदा जर तुम्हाला येत असेल बनवता. भुकं राहून काय फायदा जर तुम्हाला येत असेल बनवता. राईम झालं, जमलं. आता तुम्ही बघू शकता की आपण थोडेसे तसेच भाजले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकून थोडेफार भाजत आहे. कुरुम कुरुम लागतील, मस्त लागतील, कुरुम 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 कुरुम. त्यासाठी तुम्हाला अशीच प्रोसेस वापरायची आहे. आणि तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी आपले शेंगदाणे झाले. त्यानंतर आपण टाकू त्याच्यामध्ये कांदा. कांदा होऊ देऊ एक दोन तीन मिनटं. सहा ते सात मिनिटाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही सबस्क्राईब करणार नाही तर व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येणार नाही, तुम्हाला बघायला मिळणार नाही, बघायला मिळणार नाही, तुम्ही दहा मिनिटात ते बनवणार नाही. असो, मस्तपैकी आता तुम्ही बघू शकता की कांदा होत आहे. आपण त्याच्यामध्ये थोडं जिरं आणि मोहरी टाकले, त्याचा पण तडका मस्तपैकी बसेल. आता आपण राईसवरतीच थोडीशी हळद टाकून घेऊ आणि ती हळद संपूर्ण याच्यात मिक्स होऊन जाईल. त्याचबरोबर आपण तिखट आणि त्याचबरोबर थोडासा कांदा लसूण मसाला याच्यामध्ये ॲड करणार आहे. तुम्ही एखादा थोडासा मसाला घेऊ शकता, नाही घेतला तरी टेस्ट बढिया, बिंदास राहायचं. आता तुम्ही बघू शकता की आपलं हे मिश्रण चांगल्या पद्धतीने झालं आहे. त्यात आता थोडंसं आपण तिखट ओतू. तिखट ओतताना लक्ष द्या की फ्लेम कमी करा, नाहीतर काय होते, आपण नेमकंच तिखट टाकतो आणि फ्लेम असते जास्त, तेलात टाकता क्षणी ते सगळं मिश्रण जळून जाते. त्यामुळे फ्लेम तुम्हाला लहानच करायची आहे. लहान केली की मस्तपैकी थोडंसं प्रमाणात जळते, थोड्याशा प्रमाणात होऊन जाते. आणि इकडे आपण हळद टाकून आपलं मिश्रण घेतलं आहे. भात टाकताना, राईस टाकताना थोडा थोडाच टाकायचा, कारण तो मिक्स होत नाही. जर तुम्ही एकदम टाकलं तर तो पूर्ण याच्यात मिक्स होणार नाही आणि मग ते तसं फीलच येत नाही की हे मस्तपैकी झालं आहे म्हणून. आता तुम्ही पेक्षा अर्धं अर्धं टाकलं आहे. आता तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने होईल. एक मिनिटभर सगळं मिक्स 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 करून घ्यायचं. जे आपण गाठी गाठी झाल्या आहेत त्या बारीक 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 करून घ्यायचं आणि छान पद्धतीने आता तुमच्यासमोर बघू शकता की लाल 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 जर्द असा राईस. त्याचबरोबर आपण आपण घेऊ थोडीफार कोथिंबीर जी कट करून आणि ती देऊ टाकून आणि मग बोलायचं कामच नाही, झाला तुमचा राईस. आणि मग मंडळी घ्या तुम्ही ताट वाढून. लिंबू असेल तर मग तर मजाच वेगळी. छानपैकी लिंबू पिळला की हा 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 टेस्ट लाजवाब. ठोका एक सबस्क्राईब. हा जोडून घेऊ घेऊ हा जे लागेल ते. आणि मग आता मलाही भूक लागली, तुम्हालाही लागली असेल, घेऊ ताटात ओतून आणि मस्तपैकी मारू ताव. तोपर्यंत तुम्ही थांबा आणि मी येतोच नवीन असा एक चांगला छान व्हिडिओ घेऊन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.